क्रिकेटची पंढरी असलेल्या mumbai चं Wankhede Stadium म्हणजे भारतीय क्रिकेटसाठी सर्वात प्रसिद्ध ठिकाणांपैकी एक आहे. वानखेडेच्या दैदिप्यमान कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. याचा दिमाखदार आणि नेत्रदीपक सोहळा दिग्गज खेळाडूंच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यातील Ravi Shastri यांच्या कॉमेंट्रीवर नेटकरी जाम खुश झाले. दुसरीकडे या सोहळ्यातलं एक विदारक चित्र समोर आलंय. प्रसिद्ध क्रिकेटपटू Vinod Kambli यांचा एक सोहळ्यातला व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओत भारताचा माजी स्टार क्रिकेटपटू Vinod Kambli, ज्यांचा mumbai क्रिकेटला वैभव मिळवून देण्यात मोठा वाटा आहे, त्यांना थेट पाचव्या सहाव्या रांगेत बसवल्याचं समोर आलंय. प्रकृतीच्या कारणामुळे चर्चेत असलेल्या विनोद कांबळीला सपत्न वागणूक दिल्यामुळे नेटकरी जाम संतापलेत. Vinod Kambli हे सध्या आजारामुळे त्रस्त असले तरी त्यांच्या नावे असलेल्या विक्रमाचा सन्मान विसरला जाऊ शकत नाही आणि चाहते तो विसरलेले नाहीत अशी भावना नेटकऱ्यांनी व्यक्त केली आहे. Vinod Kambli यांनी mumbai क्रिकेटला दिलेल्या योगदानावर आता ग्राफिक्सद्वारे नजर टाकूया. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारतीय संघात त्यांनी पदार्पण केलं. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये आंतरराष्ट्रीय कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये वानखेडे स्टेडियमवर इंग्लंड विरुद्ध दोनशे चोवीस धावांची खेळी करत द्विशतक. पहिल्या सात सामन्यांमध्ये दोन द्विशतकांसह सातशे त्र्याण्णव धावांची नोंद. सर्वात तरुण भारतीय द्विशतकवीर होण्याचा त्यांनी विक्रम केलेला आहे. कसोटी क्रिकेटमध्ये सर्वात जलद हजार धावांचा विक्रम.
एक डिफरेंट फीलिंग है, तो वो मुझे पता था कि वो mumbai में आके ही होगा.
विनोद कांबळींना पाचव्या सहाव्या रांगेत बसवण्यात आलेला आहे. त्याचाच व्हिडिओ आपण पाहतो. या सहाव्या रांगेत Vinod Kambli बसल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळतंय.
तूफान आते हैं, storms आते हैं, उनसे निपटना उन साहब की भी बड़ी पुरानी।
एक डिफरेंट फीलिंग है, तो वो मुझे पता था कि वो mumbai में आके ही होगा.
गेल्या काही दिवसांपासून ते आजारी असल्याचे व्हिडिओ व्हायरल होत होते, मात्र आता वानखेडे स्टेडियमवर ते जवळपास सहाव्या रांगेत
हरिकेन पेरेल आया था वहां पे.
एक डिफरेंट फीलिंग है, तो वो मुझे पता था कि वो mumbai में आके ही होगा.
बसल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय.
हरिकेन पेरेल आया था वहां पे. लेकिन जब तूफान आते हैं, स्टॉर्म्स आते हैं, उनसे निपटना उन साहब की भी बड़ी पुरानी।
एक डिफरेंट फीलिंग है, तो वो मुझे पता था कि वो mumbai में आके ही होगा.
हरिकेन पेरेल आया था वहां पे.
एक डिफरेंट फीलिंग है, तो वो मुझे पता था कि वो mumbai में आके ही होगा.